महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांना सध्या तालुका सेवा केंद्रातून विविध योजनांचा लाभ दिला जातो. राधानगरी तालुक्यात 50,000हून अधिक नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत. राधानगरीतील या सेवा केंद्रामध्ये सध्या कामगारांचे नोंदणीसाठी मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. राधानगरीमध्ये बस स्थानकाजवळ हे सेवा केंद्र आहे. येथे नोंदणीसाठी बांधकाम कामगारांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. नोंदणीसाठी कामगार पहाटे 4 वाजल्यापासूनच या सेवा केंद्राच्या दारात बसून असतात. 12 तास प्रतीक्षा करूनही अनेकांचा नंबर येत नाही. नोंदणीसाठी 3 ते 4 वेळा हेलपाटे मारावे लागतात. त्यामुळे कामगारांचा रोजगार बुडत आहे.
तर नंबर म्हणजे चुकीचं, म्हणजे सकाळी जरा म्हणजे हे कालवाच केला. मग आम्ही म्हटलं इथं येऊन काय करायचं, म्हणजे तुम्ही माप नंबर लावशीला आणि घराकडे जाशीला, सगळं कामं करून येशीला. आता आम्ही बारकी पोरं ठेवून घरात आला म्हणजे.
किती वाजता आला तुम्ही?
सकाळी 4 वाजता.
अजून नंबर आलेला नाही?
नाही.
या गैरसोयीबद्दल आम्ही या सेवा केंद्राशी संपर्क साधला असता दररोज 100 ते 150 कामगार नोंदणीसाठी येत असतात. मात्र दिवसभरात 50 कामगारांची नोंदणी होते, असे सेवा केंद्र चालक शुभम सुतार यांनी सांगितलं आहे. एजंटचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाल्याने शासनाने पब्लिक पोर्टल बंद करून या सेवा केंद्रातून नोंदणीची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मात्र येथेही सुविधांच्या कमतरतेमुळे कामगारांना नाहक त्रास होत आहे. या गैरसोयीबद्दल शासन काही पर्याय देणार आहे का, असा प्रश्न या कामगारांकडून विचारला जात आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.